अनुसूचित जमात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र देण्याची मागणी करणारे कोळी महादेव समाजाचे आंदोलक बुधवारी आक्रमक झाले. उपोषणकर्ते विभागीय आयुक्त कार्यालयाच्या इमारतीवर चढल्यानं इथं तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं.
गेल्या एकवीस दिवसापासून विभागीय आयुक्त कार्यालयासमोर आदिवासी कोळी महादेव जमात विकास संघाच्या वतीनं अन्नत्याग आंदोलन सुरू आहे. कोळी महादेव समाजाच्या नागरिकांना अनुसूचित जमात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र देण्याची मागणी करण्यात येते आहे. मात्र त्यांच्या आंदोलनाची शासन दखल घेत नसल्यानं आणि मागण्या मान्य न झाल्यानं संतप्त आंदोलक बुधवारी आणखी आक्रमक झाले. गजानन चुणकीकर हे आत्महत्या करण्यासाठी विभागीय आयुक्त कार्यालयाच्या इमारतीवर चढले. त्यामुळं काही काळासाठी विभागीय आयुक्त कार्यालयावर तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. घटनेची माहिती मिळताच पोलीस तिथं पोहोचले आणि आंदोलकाला सुखरूप खाली उतरवलं. त्यानंतर आंदोलकांनी विभागीय आयुक्तांच्या दालनासमोर ठिय्या मांडून विभागीय आयुक्त शासन प्रशासनाविरोधात जोरदार घोषणाबाजी केली.
आदिवासी कोळी महादेव जमात याचे अध्यक्ष आहे राजेंद्र उर्फ बाबा जुवार. या पाचही जिल्ह्याच्या मागणीसाठी आज ते एकवीस दिवसापासून इथे उपोषणाला बसले आहे. त्यांचे सोबत उपोषणकर्ते गजानन चुनकीकर हे त्यांच्यासोबत आहे. यांची एकच मागणी आहे, तुम्ही एकोणीसशे शहात्तरची अंमलबजावणी करा व या ज्या पाच जिल्ह्यामध्ये कोळी महादेव जमात राहते, akola, वाशिम, यवतमाळ, buldhana आणि amaravati, या पाचही जिल्ह्यामध्ये तुम्ही राहणारा हा कोळी महादेव जमात याची एकोणीसशे शहात्तरची अंमलबजावणी करून यांना पाचही जिल्ह्याच्या सरसकट तुम्ही अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र द्या व कास्ट सर्टिफिकेट द्या. पण इथले प्रशासकीय अधिकारी एस डी ओ असो, तहसीलदार असो, कमिशनर असो, हे आमच्या पाठपुरवठा करत नाही आहे. यांना आम्ही किती निवेदन दिले आहे, त्यांच्यापर्यंत आम्ही प्र प्रश्न मांडले आहे, पण आमच्या या मागणीसाठी ते दुर्लक्ष करत आहे. आम्ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहा टा सहा डिसेंबरपासून शांततेच्या मार्गाने आतापर्यंत होतो. आज एकवीस दिवस पूर्ण झाले. जर आम्ही उद्याचा भगतसिंगच्या विचाराच्या विचारांचा उतरलो तर उद्याला इथले फक्त प्रशासकीय अधिकारी, एस डी ओ, तहसीलदार आणि कमिशनर हे जबाबदार राहणार. उद्या जर इथे amaravati मध्ये दंगा होत असेल, काही होत असेल, आम्ही याला जबाबदार राहणार नाही आहे. आम्ही शांततेच्या मार्गानंच फक्त आमची एवढीच मागणी आहे, एकोणीसशे शहात्तरची तुम्ही अंमलबजावणी करा आणि सरसकट पाचही जिल्ह्यामध्ये अनुसूचित जमातीचे प्रमाणपत्र द्या व कास्ट व्हॅलिडिटी द्या.